ahmednagar जिल्ह्यातील shirdi येथील साईनिवास मेगा आश्रम धाम येथे कमल झंवर राहणार बँगलोर यांच्या मुलीच्या लग्न समारंभातून सोळा तोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग चोरून नेणाऱ्या एका महिलेला आणि अल्पवयीन मुलाला सीसीटीव्ही कॅमेराच्या आधारे पोलिसांनी ताब्यात घेतले. ahmednagar जिल्ह्यातील shirdiमध्ये उच्चप्रभू लोकांचे विवाह नावाजलेल्या मोठ्या हॉटेलमध्ये होत असतात. त्यामुळे shirdiतील नावाजलेल्या हॉटेलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. या विवाह सोहळ्यास अनेक श्रीमंत व्यक्ती, उद्योगपती उपस्थित असतात. याचाच फायदा घेऊन परराज्यातील गुन्हेगारी टोळी या ठिकाणी येऊन हॉटेलची संपूर्ण माहिती घेऊन वेटर आणि केटर्सची वेशभूषा परिधान करीत या विवाह सोहळ्यात चोरी करतात. बावीस जानेवारी रोजी shirdi येथील साईनिवास मेगा आश्रम धाम येथे कमल झंवर राहणार बँगलोर यांच्या मुलीच्या लग्न समारंभातून सुमारे सोळा तोळे किमतीचे सोन्याचे दागिने असलेली बॅग एका संशयित मुलानं चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घटनेबाबत पोलिसांना माहिती मिळताच तात्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी सागर पाटील आणि shirdi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे घटनास्थळी गेले असता चौकशी करून सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करत संशयिताबद्दल माहिती घेतली. या दरम्यान एक महिला आरोपी सीता चंद्रसिंह सिसोदिया वय वर्ष सदोतीस आणि एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आलंय. या गुन्ह्याचा तपास जिल्हा पोलीस प्रमुख सौरभ त्रिपाठी आणि अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय अधिकारी सागर पाटील, shirdi पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप कहाळे यांनी तपास सुरू केला असता या गुन्ह्यातील आरोपी हे मध्य प्रदेश राज्याचे असल्याचं तपासात पुढे आलंय. आरोपी महिलाकडून गुन्ह्याची कबुली होत नाही हे पाहता आरोपी सीता हिची राहता कोर्टाने पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली होती. आरोपीचे धागेदोरे मध्य प्रदेश राज्यात असल्यानं पोलीस उपनिरीक्षक Sandeep Kahale, police head constable Prasad Bhingardive, police Naik Suryakant Dake, police constable Kiran Kure, police constable Sachin Baisane, police constable Dattatray Telore यांचं एक पथक मध्य प्रदेश राज्यातील राजगड जिल्ह्यात पंचवीस जानेवारी रोजी रवाना झालं होतं. राजगड जिल्ह्यातील गुलखेडी आणि काडिया सॉसी तालुका पाचोर या गावात जाऊन साध्या वेशात राहून गोपनीयरित्या माहिती काढत या ठिकाणी गुप्त बातमीदार तयार केले. हे गाव अतिशय गुन्हेगारी लोकवस्तीचं असून या गावातील लोक देशभरात लग्न समारंभाच्या आणि गर्दीच्या ठिकाणी जाऊन अशा प्रकारच्या चोऱ्या करतात हे उघड झालं. तसेच या प्रकारात अल्पवयीन मुलांचा सर्रास वापर केला जात असल्याचीही माहिती मिळाली. पोलीस कस्टडीत असलेली महिला आरोपी हिने तिच्या हिश्श्यातील सोन्याचे दागिने कुठेतरी लपवून ठेवल्याची माहिती मिळवण्यास यशस्वी झाले. महिला पोलीस उपनिरीक्षक दीक्षा लोकडे यांनी आरोपी सीता सिसोदिया हिला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता हिने दागिने shirdi येथील साईनगर रेल्वे स्टेशन नजीक झाडाखाली लपवून ठेवल्याचं सांगितलं. यानुसार सीता हिच्याकडून सोळा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. या गुन्ह्यातील आरोपीला पकडण्यात shirdiतील नगरसेवक सचिन कोते यांचं सहकार्य मिळाले. लग्न सोहळ्यात तसेच मोठ्या कार्यक्रमात आपापल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घेऊन अशा ठिकाणी कोणी अनोळखी लहान मूल आढळून आल्यास पोलीस स्टेशनशी संपर्क करावा. तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणी आयोजकांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत.
आणि काय तपासात निष्पन्न झालं आहे?
अ, शिर्डी येथे अ, साई निवास मेगा आश्रमधाम या ठिकाणी बावीस जानेवारी रोजी एक विवाह होता. त्या विवाहामध्ये अ, साधारण सात लाख रुपयाचे दागिने असलेली बॅग एका महिलेने लहान मुलाचा वापर करून अ, चोरी केल्याची बाब सी सी टी व्हीमध्ये देखील कैद झाली होती आणि पोलीस स्टेशनला देखील त्यावेळेस तक्रार अ, प्राप्त झाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगानं अ, सखोल तपास करता आणि पूर्ण पेट्रोलिंग करून वेगवेगळ्या टीम त्या ठिकाणी कार्यरत केल्या होत्या. त्या टीमच्या माध्यमातून शोध घेतला असता एक सीता सिसोदिया नावाची महिला राजगड, मध्य प्रदेश अ, रा मधील राजगड या जिल्ह्यातील होती, ती निष्पन्न झाली. तिच्या हालचाली संशयास्पदरित्या त्या ठिकाणी निष्पन्न झाल्या होत्या आणि तिच्याकडे सखोल चौकशी केली असता तिने हा गुन्हा केल्याचं आपल्याला त्या ठिकाणी उघडकीस आलं होतं. या आधारे एक team P S I Kahale यांच्या नेतृत्वाखाली त- पचोर तालुक्यातील गुलखेडी आणि कडिया सासी या गावामध्ये रवाना केली होती. त्या ठिकाणी आपली टीम जवळपास सहा दिवस अ, साध्या वेशामध्ये अ, तपास करत होती. विविध अँगलने तपास केला असता या महिलेने सदरचा गुन्हा केलेले दागिने शिर्डी या ठिकाणीच रेल्वे स्टेशनच्या जवळ लपवून ठेवल्याचं निष्पन्न झालं. ते दागिने आपल्या शिर्डी येथील टीमने अ, कहाळे यांच्या टीमच्या समन्वयाने अ, या ठिकाणी हस्तगत केलेले आहेत आणि ते दागिने अ, जवळपास सात लाखाच्या अ, चोरीस गेलेल्या दागिन्यापैकी जवळपास चार लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल या ठिकाणी रिकवर करण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे.
सर
आणि या सर्व प्रक्रियेमध्ये येथील नगरसेवक सचिन कोते यांची देखील अ, अ, मदत झालेली आहे.
सर या प्रकरणात आता आपण किती आरोपींना अटक करण्यात यश आलं आहे आणि किती आरोपी अजून अ, अटकेत नाही आहेत, की त्यांचा तपास कसा सुरू आहे आपल्याकडे?
एक महिला आणि एक अ, एक महिलेला अटक केलेली आहे आणि ज्या छोट्या मुलाचा वापर करून त्या महिलेनं ही चोरी केली होती त्या छोट्या मुलाला देखील ताब्यात ठेवून रिमांड होममध्ये पाठवण्यात आलेला आहे.
सर, यात किती एकूण आरोपी होते आणि किती आरोपी अद्याप पोलिसांच्या हाती लागलेले आहेत?
अद्याप अ, दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि या व्यतिरिक्त दोन आरोपी फरार आहेत. आम्ही त्यांचा शोध घेत आहोत.
सर, असं.
प्रतिनिधी Kiran Sonawane, N T V news, Shirdi.